आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब. 21वे मुख्यमंत्री म्हणून उद्या घेणार शपथ. मागास जिल्ह्यांच्या विकासासाठी जागतिक बँकेकडून राज्याला नव्यानं कर्ज मंजूर. अन्नधान्याची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कायदा करण्याची मागणी करत विरोधकांचा आज राज्यसभेतून सभात्याग. आणि महसूल गुप्तचर संचालनालयाच्या कारवाईत तस्करीचं 16 किलो मेफेड्रॉन आणि सुमारे 1 कोटी 93 लाख रुपयांची रोकड जप्त. राज्याच्या मुख्यमंत्री पदाबाबतचं कुतूहल आता देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानं संपलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत ते उद्या महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. भाजपाच्या गाभा समितीच्या आज झालेल्या बैठकीत भाजपाच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी फडणवीस यांची निवड करण्यात आली. या प्रक्रियेसाठी मुख्य निरीक्षक म्हणून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यावेळी उपस्थित होते. नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्व आमदारांनी पाठिंबा दिल्यानंतर पक्षनेतेपदी फडणवीस यांची निवड जाहीर करण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी जनतेचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. ते म्हणाले,
या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये विजयाची मालिका ही लोकसभेनंतर पुन्हा एकदा हरियाणापासून सुरू झाली आणि महाराष्ट्राने जे मॅन्डेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो.
महायुतीच्या नव्या सरकारचा शपथविधी उद्या संध्याकाळी मुंबईच्या आझाद मैदानावर होणार आहे. मुख्यमंत्रीपदाची शपथ फडणवीस तिसऱ्यांदा घेणार आहेत. तसंच उपमुख्यमंत्री आणि अन्नमंत्र्यांचा शपथविधीही होणार आहे. फडणवीस यांची मुख्यमंत्री म्हणून निवड झाल्यामुळे धुळे, नंदुरबार जिल्ह्यातल्या भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला आहे. विकास प्रक्रियेत मदत करण्यासाठी जागतिक बँकेच्या कार्यकारी संचालक मंडळाने राज्याला 3 डिसेंबर रोजी नव्यानं कर्ज मंजूर केलं आहे. राज्यातल्या मागास जिल्ह्यांचा विकास करण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या जागतिक बँकेच्या उपक्रमाचा हा भाग आहे.
विकासाची संधी निर्माण करणं, खासगी क्षेत्राला प्रोत्साहन देणं हे याचं उद्दिष्ट आहे. 50,000 कोटींची राज्याची अर्थव्यवस्था देशातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. तरीही राज्याच्या जीडीपीपैकी 50% उत्पादन केवळ 7 जिल्ह्यांमध्ये होतं. त्यामुळे राज्यातल्या इतर जिल्ह्यांच्या विकासाच्या गतीमध्ये मोठ्या प्रमाणात असमानता आहे. जिल्हा प्रशासनासमोरील आव्हानं आणि खासगी क्षेत्रांकडून शासकीय सेवांसाठी होणारा अपुरा पुरवठा यामुळे जिल्ह्यांचा विकास खुंटतो. राज्याचं 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनण्याचं उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर सर्व जिल्ह्यांचा विकास होणं आवश्यक आहे. या उपक्रमामुळे राज्याच्या सर्व जिल्ह्यात विकासाचं उद्दिष्ट साध्य करायला हातभार लागेल, असं जागतिक बँकेचे भारतातले संचालक ऑगस्ते तॅनोकॉम यांनी सांगितलं. अन्नधान्याची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कायदा करण्याची मागणी करत विरोधकांनी आज राज्यसभेतून सभात्याग केला. आज सकाळी कामकाज सुरू झाल्यानंतर एमएसपी, फेंजल चक्रीवादळ, संभल हिंसाचार आणि अदानी लाचखोरी प्रकरणावर विरोधी पक्षांनी सादर केलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळला. त्यानंतर काँग्रेस आणि आपच्या सदस्यांनी एमएसपी कायद्याची मागणी करत घोषणाबाजी सुरू केली. गेल्या आठवड्यात विरोधकांनी गोंधळ करण्याऐवजी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर स्थगन प्रस्ताव का दिला नाही, या धनखड यांच्या प्रश्नावर काही विरोधकांनी आक्षेप घेतला. तर काँग्रेसचे सदस्य प्रमोद तिवारी यांनी सरकारवर एमएसपी संदर्भातल्या मागण्या पूर्ण न केल्याचा आरोप करत यासंबंधित कायदा करण्याची विनंती केली. त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, आप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षा सदस्यांसह इतर सदस्यांनी सभात्याग केला. रेल्वे सुधारणा विधेयक 2024 वर आज लोकसभेत चर्चा झाली. या विधेयकामुळे रेल्वे क्षेत्रात कार्यक्षमता वाढीस लागेल, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी विधेयकावर चर्चा करताना सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय रेल्वेमध्ये प्रगती आणि परिवर्तन झाल्याचं वैष्णव म्हणाले. रेल्वेचा अर्थसंकल्प आधीपेक्षा वाढून 52,000 कोटी इतका झाला असून गेल्या 10 वर्षात 44,000 किलोमीटरच्या रेल्वे मार्गांचं विद्युतीकरण झालं आहे, असं अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. तर काँग्रेसच्या मनोज कुमार यांनी नव्या विधेयकामुळे रेल्वेचं खासगीकरण होण्याची भीती व्यक्त केली. वंदे भारत गाड्यांमध्ये तिकिटाच्या जास्त दराचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. बीएसएनएल या तोट्यात असलेल्या कंपनीला केंद्र सरकारनं दिलेल्या पुनरुज्जीवनानंतर कंपनीला नफा झाल्याची माहिती केंद्रीय संपर्कमंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आज लोकसभेत पुरवणी प्रश्नांच्या उत्तरात दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारनं बीएसएनएलच्या 50,000हून जास्त कर्मचाऱ्यांची जबाबदारी घेतल्याचंही यावेळी म्हणाले. संसद सदस्यांनी भवनाच्या प्रवेशद्वारासमोर निदर्शनं करू नयेत, अशी विनंती लोकसभा सचिवालयानं केली आहे. अशा निदर्शनांमुळे सदस्यांना कामकाजासाठी सभागृहात जायला अडथळा होतो, तसंच त्यांच्या सुरक्षेचाही प्रश्न उद्भवू शकतो, असं सचिवालयानं म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
DRI अर्थात महसूल गुप्तचर संचालनालयानं तस्करीच्या एका प्रकरणात 16 किलो मेफेड्रॉन हा सायकोट्रॉपिक पदार्थ आणि सुमारे 1 कोटी 93 लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. 1985 सालच्या NDPS या कायद्याच्या तरतुदीनुसार या प्रकरणी एकूण 5 जणांना अटक करण्यात आली आहे. हैदराबादहून मुंबईला जाणाऱ्या एका बसमधून जाणारे 2 प्रवासी मेफेड्रॉन या अंमली पदार्थाची तस्करी करत असल्याची गुप्त माहिती अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या आधारावरून पाळत ठेवून काल पहाटे या 2 प्रवाशांना अधिकाऱ्यांनी अटक केली. त्यानंतर मुंबईतून आणखी 3 संशयितांना रोख रकमेसह ताब्यात घेतल्याचं वृत्त आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाराप इथं बेकायदा मद्य वाहतूक प्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं दोघांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून 61,28,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मुंबई गोवा महामार्गावर आज पहाटे ही कारवाई करण्यात आली. महाराष्ट्रात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आज सकाळी 7:30च्या सुमारास भूकंपाचे तीव्र धक्के जाणवले. भूकंपाची तीव्रता 5.3 रिक्टर स्केल असल्याचं राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राने सांगितलं आहे. तेलंगणा राज्यातील मुलुगू या भूकंपाचा केंद्रबिंदू होता. गोदावरी नदीच्या खोऱ्यात भूकंपाचे धक्के कमी अधिक प्रमाणात जाणवले. या दशकातला हा सर्वात तीव्रतेचा भूकंप असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. भूकंपात कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झाल्याचं वृत्त नाही. या भूकंपाबाबत भूगर्भशास्त्राचे अभ्यासक सुरेश चोपणे यांनी अधिक माहिती दिली.
आज सकाळी 7:24-25 मिनिटाच्या दरम्यान आज आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. विशेषतः गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या तिन्ही जिल्ह्यामध्ये आणि नागपूरच्या पण काही भागामध्ये हे भूकंपाचे धक्के जाणवले. शासकीय विभागाच्या माहितीनुसार अर्नाकुलम जे क्षेत्र आहे तेलंगणामध्ये, इथे 5.3 रिश्टर स्केलचा भूकंप झालेला आहे आणि गेल्या दशकामधला हा सर्वात मोठा भूकंप आहे.
नंदुरबारमध्ये कापूस महामंडळामार्फत कापसाची खरेदी अद्यापही सुरू न झाल्याच्या निषेधात तसंच कापूस उत्पादकांना हमीभाव मिळत नसल्याचा आरोप करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. शेवाळी नेत्रंग मार्गावर पळाशी फाट्याजवळच्या सूतगिरणीजवळ कार्यकर्त्यांनी जवळपास अर्धा तास रस्त्यावर ठिय्या दिला. या आंदोलनामुळे महामार्गावरची वाहतूक खोळंबून वाहनांच्या रांगा लागल्याचं दिसून आलं. 2026-27 दरम्यान नाशिक तसंच त्र्यंबकेश्वर इथं होणार असलेल्या कुंभमेळ्यासाठी जिल्हा प्रशासनाची जोरदार तयारी सुरू आहे. त्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी आज सर्व शासकीय यंत्रणांची बैठक घेतली. यावेळी नाशिक महापालिकेच्या सुमारे 1800 कोटींच्या, त्र्यंबकेश्वर नगरपालिकेच्या 522 कोटींच्या तसंच बांधकाम विभागाच्या 40 कोटी रुपयांच्या प्राथमिक आराखड्याबाबत चर्चा झाली. क्रिकेटमध्ये 19 वर्षांखाली आशिया कप स्पर्धेत भारतानं संयुक्त अरब अमिरातीवर 10 गडी राखून विजय मिळवला. युएईच्या 138 धावांचं आव्हान भारतानं 17व्या षटकातच पूर्ण केलं. आयुष म्हात्रेनं 67 तर वैभव सूर्यवंशीने 76 धावा करत भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब. 21वे मुख्यमंत्री म्हणून उद्या घेणार शपथ.
मागास जिल्ह्यांच्या विकासासाठी जागतिक बँकेकडून राज्याला नव्यानं कर्ज मंजूर. अन्नधान्याची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कायदा करण्याची मागणी करत विरोधकांचा आज राज्यसभेतून सभात्याग. आणि महसूल गुप्तचर संचालनालयाच्या कारवाईत तस्करीचं 16 किलो मेफेड्रॉन आणि सुमारे 1 कोटी 93 लाख रुपयांची रोकड जप्त. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.